ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगा की हा रस्ता इकडं पाहिजे होता वर का इकडं पाठीमागे घर आहे या साईडला पाहिजे होता? कुठं पाहिजे होता रस्ता हा?
पाठीमागं पाहिजे होता.
ह्या साईडला पाहिजे होता का इकडं हे झालंय, कसं झालंय?
होय. चुकी झालाय माझं.
चुकीच झालंय हा?
होय.
बरोबर बरोबर. हे का केला हा रस्ता?
कोणी केला
सरपंचने केला.
होय.
हा, तर कशासाठी? इकडे सरपंच घर आहे का?
शेती आहे त्याची.
शेती आहे का सरपंच?
होय होय.
बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे ठीक आहे. इकडे इकडे बाळा. होईल होईल, थांबा थांबा, बंद करा, दुसरं हे करा. थांब इकडे बाळा, इकडे. गाडी गाडी. इकडला रस्ता केलाय, ह्या साईड येणारा मार्ग पाहिजे, रस्ता पाहिजे का ह्या साईडला पाहिजे होता रस्ता? ह्या साईडला पाहिजे होता ना? हा, बरोबर आहे ना? मग हा चुकीचा केलाय का रस्ता? बरोबर, पक्क खरं सांगा. हा, मग तेच म्हणलो, कारण का हे चुकीचा केलाय. हे दलित वस्ती सुधारणा, इथं कोणाचं घर आहे का? हरिजन समाज कोणाचं घर आहे का? हा, आहे का बापू?
नाही.
घर नाही का कुणाचं? बरं ठीक आहे, मराठा समाजाचे जरी घरी असले तरी इकडून रोड हा पाहिजे होता, बरोबर आहे ना? ठीक आहे, ओके. असं ह्या गावामध्ये अनलिगली सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, तर याला योग्य प्रकारे न्याय दिला पाहिजे शासनाने आणि संबंधितावरनी योग्य ती कारवाई केली पाहिजे. मी लक्ष्मण तांदळे, युवा लहुजी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज निवडे गावामध्ये दलित वस्ती सुधारणेतून रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. ह्या रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण असे करण्यात आलेलं आहे की अनलिगली इकडं मागासवर्गीय कुटुंबातील एकही वस्तीचं घर नाही किंवा चर्मकार समाजाचं नाही किंवा मातंग समाजाचं नाही किंवा हरिजन समाजाचं कुठल्याही व्यक्तीचं इकडं घर नाही. हा इकडं हा ऊस सगळी शेतीचं रान आहे आणि हा गावचा वाहणारा वरून डोंगरातून येणारा हा ओढा आहे. ह्या ओढ्यापासून फक्त 2च सेकंदाच्या अंतरावर, म्हणजे ह्या अंतरावर इथून काम हा रस्ता जो चालू केलेला आहे, ह्या ठिकाणातून चालू केला, इथून रस्ता चालू केलेला आहे. तर कमीत कमी 500 किलोमीटरचं, 500 मीटरचा हा रस्ता आहे. हा बघा, इकडं कोणती वस्ती आहे का? जर असेल तर सर्व शासनाने त्याचं सखोल चौकशी करावी. ह्या ज्यांनी काम दिलेलं आहे ज्यांनी काम ह्या सरपंचांनी, ह्या ग्रामसेवकांनी किंवा पंचायत समितीने, जिल्हा परिषदेने हा जो निर्णय घेतलेला आहे हा चुकीचा निर्णय घेतलेला आहे. इकडे एकही दलित वस्ती आहे का? असेल तर त्याचा सविस्तर उत्तर द्यावं, नसेल तर ज्याने काम केलेलं आहे, ज्या सरपंचांनी काम केलेलं आहे, कामाची ऑर्डर केलेली आहे, त्या कामाच्या ऑर्डरची ती रक्कम 3,99,526 रुपये हे शासन जमा करावे आणि त्यांनी कामात कसूर केलेले आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर कलम 39(1) नुसार कारवाई करण्यात यावी अशी माझी सक्षम आणि पूर्णपणे शासनाला विनंती आहे. माननीय बघा, हे बघा सर, ह्या पद्धती असा इकडं कोणी आहे का? चारी बाजूनं बघा तुम्ही, चारी बाजूनं कोण कुठलं एकही घर आहे का? बघा आहे का या ठिकाणी एक तरी घर आहे का? एकही घर या ठिकाणी नाही. पूर्ण बघा कचरा आहे या रोडला, जे आंबे वगैरे पडलेले आहेत, आंब्याची झाडं आहेत. इकडं कुठला दलित वस्तीतला एकही माणूस आहे का? चर्मकार समाजाचा आहे का? हरिजन समाजाचा आहे का? मातंग समाजाचा व्यक्ती इथं राहतो का? मी ठीक आहे म्हणतोय करा रस्ता, पण मराठा समाजाचा तरी ओपनवाले तरी एक तरी घर आहे का या ठिकाणी? असेल तर तेही मी मान्य करू शकतो. किंवा एखादं देवालय आहे या ठिकाणी, हा देवालय जर असतं तर तेही मान्य करू शकतो आपण. म्हणजे तुम्ही जाणून बुजून कमिशन खाण्यासाठी आणि समाजाच्या नावावर तुम्ही एक स्वतःचं घर चालवता किंवा स्वतःच्या ऊसाचं काम करण्यासाठी, स्वतः ऊस चालण्यासाठी, स्वतःचा ऊस नेण्यासाठी, स्वतःच्या शेतीकडे जाण्यासाठी हा तुम्ही रस्ता केला आहे का? हे समाजाला आणि हे शासनाला तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. आता बघा, हे सर्व गाव इकडे राहिलं, आता तिकडून गाव राहिलं, हा पुढं आता तर बघा हा रस्ता बघा सर, हा साहेब जो रस्ता जो आहे ह्या रस्त्याला कोण आहे का, वाली आहे का? ते ठीक आहे, गटराचं बी काम केलं म्हटले, रस्ता विथ गटर, इथं गटर सुद्धा हे केलेलं नाही. ह्या ठिकाणी किती खचले बघा सर, हे बघा, हे जाग्यावर बघा, हे किती खचलेलं आहे. हे गटर सुद्धा केलेलं नाही, इथं गटर सुद्धा नाही. मग तुम्ही पैसा एवढा गेला कुठं? ही शासनाची फसवणूक केलेली आहे. म्हणून दलितांना सुधारण्यासाठी एवढा शासनाने निर्णय चांगल्या पद्धतीचा केलेला आहे, घेतलेला आहे की दलित वस्ती सुधारल्या पाहिजेत. पण गावचे सरपंचच ते ओबीसी मधले आहेत, त्यांनाही कळलं पाहिजे, ते ओबीसी समाजाचे आहेत, सुतार समाजाचे आहेत, त्यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःच्या शेतीकडे जाण्यासाठी हा रस्ता केलाय. कसा आमचा दलित समाज सुधरेल यावर कुठला तरी निर्णय ठोस शासनाने घ्यायला पाहिजे. आणि संबंधित व्यक्तीने तिकडे गटर पण काढले नाहीत बघा. हा रोड एवढा बरोबर 200 मीटरचा रस्ता आहे हा बघा, हा इथे जे घर झालेले आहेत ही जी घरं आहेत हे मराठा समाजाची घरं आहेत. इथून स्टार्ट केलेलं आहे, इथून स्टार्ट, ही सवर्ण लोकांची घरं आहेत. इथून स्टार्ट केलेलं आहे या रस्त्याचं आणि इथून इकडं 200 ते 250 मीटर हा रोड झालेला आहे. याचं सविस्तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे संबंधित व्यक्तीवरनी, एवढीच माझी विनंती आहे. मी एक गावचा नागरिक आहे. खरोखर गाव अजून आमचं सुधारलेलं नाही आणि सुधारायचा प्रयत्न आम्ही करतोय, पण संबंधित सरपंच आणि काही राजकीय लोके त्यांना पाठबळ घालतात त्या सरपंचांना, तर तेही कुठेतरी थांबलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ.